Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Yeola तालुक्यातील पाटोदा या गावामध्ये करिअर गायडन्स सेमिनार आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून CA IRS Harshad Aradhi sir Thane, Additional Income Tax Commissioner हे आलेले असून त्यांनी विद्यार्थ्यांना UPSC, CA व या विषयावर मार्गदर्शन केलं आहे. तसेच वाणिज्य शाखेसाठी CA Yogesh पंचाक्षरी हे आलेले असून त्यांनी वाणिज्य शाखेमधील विविध संधी या विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे विज्ञान शाखेसाठी प्राध्यापक युवराज कराड सर यांनी विज्ञान या शाखेमध्ये भविष्यामध्ये असलेल्या संधी, प्रोफेशनल कोर्सेस या विषयांवर मार्गदर्शन केलं. कला शाखेसाठी तसेच स्पर्धा परीक्षा या विषयांवर बोलण्यासाठी डॉक्टर सुरेश सोनवणे, गरुड झेप अकॅडमीचे संस्थापक यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, UPSC, MPSC या विषयावर मार्गदर्शन केलं. सदर सेमिनार पाटोदा गावचे भूमिपुत्र CA Nilesh Balasaheb बोलणारे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन लाभावे या हेतूनं पाटोदा गाव या आजूबाजूचे जवळपास 24 गाव या सगळ्या गावांमधून गावामध्ये जाऊन जनजागृती केली व सेमिनार आयोजित केले. या कार्यक्रमाचे अँकरिंग पांडुरंग शेलार यांनी केलं आहे. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.